एकदा एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला एक मुलगा होता. त्याचं नाव विवेक होतं. शेतकरी यावर्षी खूप खुश होता. त्याने यावर्षी शेतामध्ये मक्याचं पीक घेतलं होतं आणि शेतामध्ये खूप चांगलं पीक आलं होतं. तो विवेकला म्हणाला की यावर्षी आपल्या शेतात खूप चांगलं पीक आलेलं आहे. विवेक, तू चलशील का माझ्यासोबत? आपण शेतामध्ये आपलं पीक बघायला जाऊ. तर त्यावर विवेक बोलला, ठीक आहे बाबा, आपण शेतामध्ये जाऊ. आणि ते शेतात जायला निघाले. बोलत चालत ते शेतात पायी पायी जात होते. शेत थोडं लांब होतं. या दरम्यान शेतकरी विवेकसोबत बोलत होता. बघताच ते शेतात पोहोचून गेले. मग शेतकरी विवेकला म्हणाला, शेतातले सगळ्यात चांगले मके घेऊन ये, पण एक अट आहे, तू एकदाच पुढे जाऊ शकतो, मागे वळून पाहता येणार नाही. तर त्यावर विवेक म्हणाला, ठीक आहे बाबा, मी शेतात जाऊन चांगले मके शोधण्याचा प्रयत्न करतो आणि चांगले चांगले मके मी तोडून घेऊन येईल. मग तो शेताच्या दिशेने निघाला. विवेक शेतात गेला. त्याला सुरुवातीलाच चांगले मके मिळाले, पण त्याला वाटलं की कदाचित पुढे अजून चांगले मके असतील. पुढे गेल्यावर काही ठिकाणी मके चांगले होते, पण त्यांनी ते घेतले नाही. शेवटी तो शेताच्या शेवटच्या बाजूला पोहोचल्यावर त्याला जाणवलं, आता तर हातात काहीच नाही. तो निराश होऊन बाबांकडे गेला. शेतकऱ्यांनी विवेकला विचारलं, अरे मके कुठे आहे? विवेकनी सांगितलं, बाबा, माझ्याकडे एकही मका नाही. मी एकही मका तोडू शकलो नाही. खूप चांगले मके होते, पण मला नाही तोडणं जमलं. त्यावर शेतकरी म्हणाला, हीच गोष्ट जीवनात शिकायला हवी. जे काही वेळेसमोर असते त्याचा योग्य उपयोग केला पाहिजे. काही वेळा जास्तीच्या शोधात आपण हातातलेही गमावतो.